पूर्णा तालुक्यातील मौजे गौर येथील सोमेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील लिपिक पदावरून श्री नवनाथ रामराव पारवे हे तब्बल 31 वर्ष सेवा बजावून आज 31 जुलै 2024 रोजी सेवानिवृत्त झाल्याने त्यांचा विद्यालयाच्या व संस्थेच्या वतीने सेवागौरव व निवृत्ती समारंभ सोहळ्याचे आयोजन येथील सोमेश्वर मंगल कार्यालयात महंत श्री जीवनदासजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष नामदेवराव राजपूत होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उत्तमराव कदम, हिराजी भोसले, संभाजीराव मोरे, विशाल कदम, मनोहरराव पारवे, रंगनाथराव पारवे, केशवराव पारवे, मारुतराव थडवे, रामराव पारवे, नंदकिशोर बोगळे, गणपतराव दुथडे, संतोष एकलारे, सय्यद सर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंग पोमनाळीकर, अनंत पारवे, प्रल्हाद पारवे, गोपाळराव भुसारे, प्राध्यापक गोविंद कदम, डॉक्टर गुलाबराव इंगोले, आनंद अजमेरा, दिलीप माने, राजू मुंदडा, विजय बगाटे, जगदीश जोगदंड, विजय कुलदीपके, मुजीब कुरेशी, दौलत भोसले, नागेश नागठाणे, अतुल शहाणे, मोहन लोखंडे, केदार पाथरकर, अच्युत अमृत कराळे, अच्युत पारवे, संजय लोहियासह आदींची उपस्थिती होती. वरील मान्यवरांसह इतरांनी नवनाथ पारवे यांना सेवा गौरवपूर्तीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतून लोकांनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित दर्शवली होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री आंबेगावकर सर यांनी केले, तर सूत्रसंचालन NG Bobde sir यांनी केले, तर आभार BN Dhage sir यांनी मानले. कार्यक्रमासाठी SB Gore, AS Jogdand, VR Parve, PV Mithewad, Shrimati RD Shivankar, Shrimati KB Sakolkar सह आदींनी परिश्रम घेतले.
गौर येथील आमचे ग्रामदैवत श्री सोमेश्वर महाराज व आईवडिलांच्या आशीर्वादाने आजचा जो कार्यक्रम झाला हा आमचे नातेवाईक, पत्रकार मित्र, डॉक्टर, वकील, ज्येष्ठ नागरिक, आपले समाजसेवक विशाल भाऊ कदम, असे अनेक मान्यवर मला शुभ आशीर्वाद देण्यासाठी आले. त्यांच्या शुभ आशीर्वादाने नक्कीच माझं आयुष्य थोडं तरी वाढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मी सर्वांचे सोमेश्वर चरणी नमन करून सर्वांच्या आभारी आहे.
किती वर्ष सेवा बजावली तुम्ही?
ती 31 वर्षे 1 महिना 20 दिवस माझी सेवा झाली.
शाळेचा अनुभव कसा असेल?
शाळेचा अनुभव अति आनंदी आहे. लहान लेकरांमध्ये रममाण होता येते. जे मुलं हे देवाची फुलं मानले जातात, त्यांच्यामध्ये रमता येते आणि त्यांना काहीतरी आपणाला देता येते. त्यामुळं ते आनंदी.
एखादा प्रसंग सांगा.
प्रसंग, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना काही गोष्टी अवगत नसतात, तर त्या अवगत करून द्याव्या लागतात. तर बरेच सर म्हणतात की त्यांना ज्या वर्गात आहे त्या वर्गाचं शिकवायला पाहिजे. पण माझं असं एक मत आहे की त्यांना काय येत नाही ते शिकवायला पाहिजे आणि आम्ही जास्तीत जास्त ते प्रयत्न करा.
पुनश्च काय लोकांना काय आवाहन करणार लोकांना?
लोकांना हेच आवाहन करणार की जे विद्यार्थी त्यांचा जो पाया कच्चा आहे आणि जो शहराकडं ओढा वाढलेला आहे आणि शहरात गेल्याच्या नंतर एकच आहे की तिथं ट्युशन आणि स्पर्धेचं युग असल्यामुळं ट्युशन लावल्याशिवाय गत्यंतर नसते, कारण त्याचे आजूबाजूचे मित्रमैत्रिणी ट्युशन लावलेलं असते आणि याला आपल्या घरची आर्थिक परिस्थितीची जाण नसते, पण त्याला माहीत नसते. त्यामुळं त्याचे आईवडिलांना तो म्हणतो की मलाही ट्युशन लावायचे, माझ्या मित्रांना ट्युशन लावलं. आणि शहरातल्या शाळा ह्या ट्युशनवर चालतात, तर ग्रामीण भागातल्या शाळांना प्रत्येक शिक्षकाला त्याच्या मुळाशी जाऊन त्याला काय येत नाही, काय येतं आहे हे पाहून त्याला शिकवावं लागतं आणि त्याचंच काम आम्ही सर्व ग्रामीण भागात करतो.
धन्यवाद.